लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. उसाला प्रतिटन सदतीसशे रुपये जाहीर करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दत्त इंडिया कारखान्याला निवेदन. मागील वर्षी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये झालेल्या तोडणी झालेल्या उसाला अंतिम बिल दोनशे रुपये व चालू वर्षी तुटणाऱ्या उसाला विना कपात एक रकमी पहिला हप्ता सदतीसशे रुपये देण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केलेली आहे. पंधरा दिवसात साखर कारखानदार व शेतकरी संघटना यांची बैठक घेऊन मार्ग काढावा, अन्यथा तीव्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल, असा इशारा जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी निवेदनाद्वारे दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याला देण्यात आला आहे. निवेदनात म्हटले आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं चोवीस ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर येथे परिषद झाली असून दोन हजार तेवीस चोवीसचे दोनशे रुपये व चालू एक रकमी सदतीसशे रुपये मिळावे ही मागणी करण्यात आली. त्या अनुषंगाने कारखान्याच्या गळीत हंगाम सुरू झाला असून ऊस परिषदेत मंजूर झालेल्या मागणीनुसार कारखान्याने कोणती हालचाल केलेली नाही, संघटनेशी कोणतीही चर्चा केलेली नाही. हंगाम चालू होऊन पंधरा दिवस उलटून गेले आहेत, तरी पहिला हप्ता किती देणार, मागील वर्षाच्या गळीत झालेल्या ऊसाला अंतिम बिल काय करणार याबाबत कोणतीही धोरण जाहीर झालं नाही. हंगाम मात्र चालू केला आहे, तरी साखर कारखाना व्यवस्थापकांनी येत्या पंधरा दिवसात साखर कारखानदार व संघटना यांची बैठक घेऊन योग्य तो मार्ग काढावा, अन्यथा तीव्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल, असा इशारा या निवेदनात म्हटला आहे. निवेदनात म्हटले आहे की पूरबाधित झालेल्या ऊसाला पहिल्यांदा तोडणी द्यावी, तसेच ऊसतोड मजुरांची मजुरीमध्ये वाढ केली असून सुद्धा शेतकऱ्यांना एक रकमी पाच ते दहा हजार रुपये मागण्यात येत आहेत व शेतकऱ्यांना वेठीस धरलं जातं. संबंधित तोडणी वाहतूकदारावर योग्य ती कारवाई करावी, असे या निवेदनात म्हटले आहे. निवेदन देत असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप राजोबा, संजय बेले, मनोहर पाटील, दीपक मगदूम, प्रमोद गवंडा, दस्तगीर मुजावर, चंद्रकांत अडसूळ, अजित पाटील, बाहुबली मगदूम, शिवाजीराव मोरे, सर्जेराव पाटील, प्रवीण पाटील व शेतकरी उपस्थित होते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेची पंचवीस ऑक्टोबरला ऊस परिषद झाली आणि त्या ऊस परिषदेमध्ये गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला दोनशे रुपयाचा अंतिम हप्ता व चालूच्या गळीत हंगामाला सदतीसशे रुपये पहिली उचल विनाकपात द्यावी. तसेच पुरामध्ये पूरबाधित क्षेत्राची पहिल्यांदा ऊसाची तोडणी वाहतूक व्हावी. तसंच आता सध्या ऊस तोडणीवाले कामगार जे आहेत त्यांच्या ऊस तोडणी दरामध्ये वाढ झालेली आहे, तरीसुद्धा ते लोक कारखाना चालू होण्यापूर्वीच पाच हजार ते दहा हजार रुपये प्रति एकरी मागत आहेत. ते पहिल्यांदा बंद झालं पाहिजे व पन्नास टक्के ऊस हा कार्यक्षेत्रातलाच गाळावा यासाठी वसंतदादा कारखाना म्हणजेच दत्त इंडियाला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी जर निर्णय नाही घेतला तर त्यांना शेतकऱ्यांच्या रोषास सामोरं जावं लागेल.